फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. संजय जोग. लक्ष्मणाला लांबी आहे तर भरताला खोली आहे. रामायणात भरत या संवेदनशील भूमिकेतून आपलं कौशल्य सिद्ध करणारे संजय जोग हे मराठी चित्रपट आणि रंगभूमीवरील एक लोकप्रिय नाव. संजय जोग त्यांचे वडील मुकुंद जोग आणि आजोबा नाना जोग यांच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आणि त्यांचा मुलगा रणजित जोग हा देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. म्हणजेच जोग यांच्या चार पिढ्या चित्रपटसृष्टीत कार्यरत आहेत. संजय जोग यांच्या मुलाचं नाव रणजित असून त्याने हॅमलेट या नाटकात काम केलेलं आहे. तो अनेक वर्षापासून अभिनय क्षेत्रात कार्यरत असून मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये त्याने भूमिका साकारलेल्या आहेत. जिंदगी तेरी मेरी कहाणी या हिंदी तर कुंडली, दुर्वा, कुलवधू, ओळख, नकळत सारे घडले, गर्ल्स हॉस्टेल यासारख्या मालिकांमध्ये तो झळकला होता. त्याने मालिकांसोबत लपून छपून, आव्हान, जेता, सून माझी भाग्याची यासारख्या अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. संजय जोग यांनी भरतला अमर केलं आणि घेतला जगाचा निरोप. एका हरहुन्नरी कलाकाराचा अचानक झालेल्या मृत्यूने सगळेच शोकाकुल झाले होते. रामायणातील भरतची भूमिका त्यांची अखेरची भूमिका ठरली. याच भूमिकेने त्यांना अजूनही प्रेक्षकांच्या मनात जिवंत ठेवलेलं आहे. आपल्या अभिनयाने प्रत्येक भूमिका जिवंत करणारे लोकप्रिय मराठी अभिनेते संजय जोग आज प्रेक्षकांच्या आठवणीत जिवंत आहेत. मराठीसोबतच हिंदी चित्रपटसृष्टीसाठी काम करणारे संजय यांची 27 नोव्हेंबर रोजी पुण्यतिथी असते. छोट्या पडद्यावरील Ramayan हा कार्यक्रम आजही आवडीने पाहिला जातो. या कार्यक्रमातील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात आपली वेगळी छाप पाडली. जसं मालिकेतील रामाची भूमिका जिवंत करण्याचं श्रेय अभिनेते अरुण गोविल यांना दिलं जातं, तसंच भरतची भूमिका अजरामर करण्याचं श्रेय मराठमोळे अभिनेते संजय जोग यांना दिलं जातं. मात्र रामायणाच्या शूटिंगनंतर काही वर्षातच त्यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूने सगळ्यांना मोठा धक्का बसला होता. संजय यांचा जन्म नागपूरमध्ये झाला. पदवीचं शिक्षण घेण्यासाठी आलेल्या संजय यांना मुंबईतील अभिनय क्षेत्र खुणावू लागलं. त्यांनी अभिनयाचा कोर्स देखील केला. सापळा या मराठी चित्रपटातून अभिनय क्षेत्रात त्यांनी पदार्पण केलं होतं. मात्र त्यांचा पहिलाच चित्रपट फ्लॉप ठरला. पहिल्या चित्रपटाची ही अवस्था पाहून ते खचले आणि त्यांच्या गावाला निघून गेले. काही वर्ष त्यांनी गावाला शेती केली. शेतीशी संबंधित कामासाठी ते मुंबईत आले होते. त्यावेळेस त्यांना जिद्द या मराठी चित्रपटात काम करण्याची ऑफर मिळाली. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट ठरला आणि त्यांचं करिअर देखील सुरू झालं. त्यानंतर त्यांना अनेक हिंदी चित्रपटात देखील काम करण्याची संधी मिळाली. त्यांनी गुजराती चित्रपट माया बाजारमध्ये अभिमन्यूची भूमिका साकारलेली होती. या चित्रपटाचे मेकअप दादा गोपाळ यांनी Ramanand सागर यांना रामायणसाठी संजय यांचं नाव सुचवलं होतं.
कार्यक्रमात संजय यांना लक्ष्मणची भूमिका करण्याची ऑफर देण्यात आली. मात्र इतर कामात व्यग्र असल्यामुळे त्यांनी नकार दिला. शेवटी त्यांना भरतच्या भूमिकेसाठी विचारणा करण्यात आली. त्यांनी भरतची भूमिका इतक्या सुंदर पद्धतीने निभावली की आजही संजय त्यांच्या भरतच्या भूमिकेसाठी चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहेत. मात्र Ramayan कार्यक्रमाचं चित्रीकरण झाल्यानंतर काही वर्षांनी वयाच्या 40व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. 27 नोव्हेंबर 1995 साली त्यांचं निधन झालं. त्यांचा मृत्यू लिव्हर फेल झाल्यामुळे झाला होता. त्यांना प्रश्न विचारण्यात आला, तुम्ही मुंबईत कसे आलात? त्यावर ते म्हणतात, मी इथे हिरो बनण्यासाठी आलो नव्हतो. मी इथे शिकण्यासाठी आलो होतो. मी एल्फिन्स्टन कॉलेजमधून BSc पूर्ण केलेलं आहे. अभिनय कारकीर्द कशी वाढली यावर ते म्हणतात, मला अभिनयाची आवड असल्याने मी कॉलेजनंतर फिल्मालय स्टुडिओमध्ये अभिनयाचा कोर्स केला. दरम्यानच्या काळात मला सापळा या मराठी चित्रपटात मुख्य भूमिका मिळाली. सापळा चित्रपटाला फारशी चांगली कामगिरी मिळाली नाही आणि मी निराश होऊन नागपूरला परतलो आणि शेतात स्वतःला झोकून दिलं. शेतीशी संबंधित काही कामासाठी मी मुंबईला परत आलो आणि जिद्द नावाच्या एका बहुस्टार मराठी चित्रपटात काम करण्याची मला ऑफर मिळाली. या चित्रपटामध्ये मराठी चित्रपटसृष्टीतील सर्व प्रसिद्ध कलाकार होते. माझी मुख्य भूमिका होती. हा चित्रपट खूप हिट झाला आणि मी स्वतःसाठी एक स्थान निर्माण केलं. तेव्हापासून मी सुमारे 28 ते 30 मराठी चित्रपटांमध्ये मुख्य अभिनेता म्हणून काम केलेलं आहे. गोंधळात गोंधळ, मायबाप, खरं कधी सांगू नये, दिसतं तसं नसतं, नवरी मिळे नवऱ्याला, सगे सोयरे यासह अनेक चित्रपटांमध्ये मी भूमिका साकारलेल्या आहेत. मराठी व्यतिरिक्त तुम्ही इतर भाषांमध्ये काम केलं आहे का? यावर ते म्हणाले, मी 2 ते 3 गुजराती चित्रपटांमध्ये काम केलं आहे. माझा पहिला हिंदी चित्रपट होता जिगरवाला, अनिल कपूर आणि टीना मुनीम यांच्यासोबत, ज्यामध्ये मी समांतर नायकाची भूमिका साकारलेली आहे. याशिवाय अपना घर, हमशकल, मुठभेड यासारख्या उल्लेखनीय चित्रपटांमध्ये माझ्या भूमिका आहेत. Ramayan वगळता इतर कोणत्याही मालिकेत मी काम केलेलं नाही. मी मायाबाजार नावाच्या गुजराती चित्रपटात अभिमन्यूची भूमिका साकारली होती. गोपालदादा या चित्रपटाचे मेकअप मॅन होते. ते रामायणासाठी मेकअप विभाग देखील सांभाळायचे. त्यांनी मला पापाजींना म्हणजे रामानंद सागर यांना भेटायला सांगितलं. त्यानंतर त्यांना भेटल्यावर त्यांनी माझ्यासाठी चांगले शब्द वापरले. पापाजींनी अभिमन्यूच्या गेटअपसाठी माझा फोटो देखील पाहिला होता. मला कधीही एखाद्या प्रतिमेत अडकण्याची भीती वाटली नाही, कारण मी मुळात एक थिएटर कलाकार आहे. रंगमंचावर मी सर्व प्रकारच्या भूमिका साकारल्या. हिरो, साईड हिरो, खलनायक, सहाय्यक पात्र, विनोदी कलाकार यामुळे माझा आत्मविश्वास वाढलेला.
मी रामायणात साकारलेल्या भरतच्या व्यक्तिरेखेच्या अगदी उलट मी कल्पतरू दिग्दर्शित हिंदी चित्रपट अपना घरमध्ये एका लोभी विलासी भावाची भूमिका साकारली होती. तो त्याचे आई, भाऊ आणि भाभीला घराबाहेर काढतो. जर मी भरतच्या व्यक्तिरेखेच्या प्रतिमेत टाईपकास्ट झालो असतो तर मला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका साकारण्याची संधी मिळेल का? असा प्रश्न त्यांनी केला होता. पूर्वीही मला प्रतिमेची कधीच काळजी नव्हती. मराठी चित्रपटांमध्ये नायक म्हणून ओळखले जाणारे असले तरी मी आव्हान नावाच्या चित्रपटात खलनायकाची भूमिका केली होती. कारण मला ती भूमिका खूप आवडली होती. त्या चित्रपटाचे नायक होते नाना पाटेकर. रामायणाबद्दल सांगायचं झालं तर ती मालिका खूप छान होती. आपल्याला काहीतरी शिकायला देते, काहीतरी समजून घेण्यास देते. आपल्या प्राचीन संस्कृतीचं प्रतिबिंब करते. Ramayan मालिकेत दिसलेले संजय जोग यांचं कुटुंब भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन क्षेत्राशी जोडलेलं आहे. त्यांचे पुत्र ranajeet jog हे देखील अभिनेते आहेत. ranajeet jog यांनी मन धागा धागा जोडते नवा या मराठी मालिकेत काम केलेलं आहे. रामानंद सागर यांची Ramayan ही 1987 ते 1989 दरम्यान प्रसारित झालेली महाकाव्य मालिका सगळ्यांच्याच नेहमी आवडीची होती. प्रत्येकाने त्या मालिकेमध्ये इतक्या परिपूर्ण भूमिका साकारल्या की त्यात सहभागी असलेल्या प्रत्येक कलाकारावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. 1988मध्ये घेतलेली जोग यांची मुलाखत सापडली. त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळलं की ते आता या जगात नाहीत. हे ऐकून धक्काच बसला होता, कारण त्यांच्याबद्दल कधीही वाचलं नव्हतं किंवा ऐकलेलं नव्हतं. ज्या कलाकाराचं आपण इतकं कौतुक करतो, ज्याने आपल्याला कायम चित्रपटांचे सुंदर क्षण दिले, ते खूप पूर्वी गेले आणि आम्हाला पूर्णपणे त्याची माहिती देखील नाही. फक्त असा प्रश्न पडला की तो इतका वेळ कुठे होता? मूळ प्रसारण झाल्यापासून गेल्या 24 वर्षात रामायणातील किमान 8 कलाकारांचं दुःखद निधन झालं. रामानंद सागर स्वतः निर्माते, जयश्री गडकर माता कौशल्या, रजनीबाला माता सुमित्रा, विजय अरोरा इंद्रजीत, मेघनाथ, ललिता पवार मंथरा, उर्मिला भट महाराणी सुनयना सीताजींची आई, नलिन दवे कुंभकर्ण आणि संजय जोग भरत. संजय जोग एक हुशार अभिनेता, भावपूर्ण डोळे. त्यांच्याबद्दल बोलत असताना आपल्याला bharat दिसतो. अश्रूंनी भरलेले श्रीराम अयोध्येत परत येतील या आशेने पाहत आहेत आणि माता कैकेयीची सामना करताना वेदना, लाज, अपराध आणि राग व्यक्त करत आहेत. किंवा शत्रूसह सीता स्वयंवरमध्ये त्यांच्या भावाच्या शौर्याचं वर्णन त्यांच्या पालकांना करताना हास्य आणि आनंद व्यक्त करत आहेत. यादी खूप मोठी आहे. त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण करून आपला वाटा उचलला असं दिसतं. तो भारताचा समानार्थी बनला. तो एक कृती आपल्या मनात आणि हृदयात कोरून गेला. Ramayan व्यतिरिक्त त्यांनी अनेक हिंदी, मराठी आणि गुजराती चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. नवरी मिळे नवऱ्याला 1984च्या चित्रपटामध्ये रमेश देशमुखी त्यांची भूमिका सगळ्यांनाच आवडली.
मुलाखतीच्या सुरुवातीला ते म्हणतात, श्रीराम आणि रावणानंतर रामायणामधील सर्वात महत्त्वाचं पात्र म्हणजे भरत. रामानंद सागर यांनी लक्ष्मण, भरत आणि मेघनाद यासाठी माझं ऑडिशन घेतलं होतं. पण जेव्हा त्यांनी मला भरत या पात्रासाठी निवडलं तेव्हा मी खूप आनंदी झालो होतो. ते पुढे म्हणतात, लक्ष्मणची व्यक्तिरेखा त्याच्या लांबीसाठी महत्त्वाची आहे. तसेच सर्व भावांमध्ये तो नेहमी आदर्श राम-लक्ष्मण जोडीसाठी लक्षात ठेवला जातो. पण लोक हे विसरतात की जेव्हा भावासाठी कर्तव्य आणि त्यागाचा विचार येतो तेव्हा राम-भरतची जोडी लक्षात ठेवली जाते. जर मी लक्ष्मणची भूमिका केली असती तर मला जास्त स्क्रीन वेळ मिळाला असता यात शंकाच नाही. पण नंतर मी भरतच्या संवेदनशील दृश्यांमध्ये काम करण्याची संधी गमावली असती. रामायणातील भावनिक त्यागाच्या दृश्यांमध्ये संजय जोग यांनी त्यांच्या अश्रूंनी भरलेल्या हलक्या तपकिरी डोळ्यांद्वारे पश्चातापाचं चित्रण करण्याच्या क्षमतेने प्रेक्षकांना प्रभावित केलं होतं. 24 सप्टेंबर 1955 रोजी महाराष्ट्रातील नागपूर येथे जन्मलेल्या संजय यांचं बालपण पुण्यात गेलं आणि किशोरावस्था नागपूरमध्ये गेली, जिथे त्यांचं 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं होतं. संजय जोग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.